गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात महिलांच्या सुरक्षेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत श्री महेश सेवा समितीच्या वतीने 21 व 22 सप्टेंबर रोजी वीरयोगिनी आत्मरक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यावेळी महिलांना स्वतःच्या सुरक्षेबद्दल सक्षम बनवण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी ही कार्यशाळा एक उत्तम संधी मिळाली. या कार्यशाळेसाठी प्रशिक्षक रुचा गौर आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली सोप्या, प्रभावी आत्मरक्षण तंत्र शिकवण्यात आलं. महिलांना स्वतःच्या सुरक्षेबाबत सजग बनवण्याचा प्रयत्न आहे. आपल्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी सज्ज व्हा. महिलांचा आत्मसन्मान वाढवण्यासाठी तसेच समाजात फिरताना त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपण नेहमी तत्पर असलं पाहिजे. यासाठी महिलांच्या सुरक्षेसाठी त्यांनी वीरयोगी आत्मरक्षणासाठी आपणच शिकून आपणच उन्नत आत्मरक्षा आणि मार्शल आर्ट्स का प्रशिक्षण घेतलं पाहिजे, असं प्रतिपादन ब्लॅक बेल्ट राष्ट्रीय सुवर्णपदक विजेत्या रुचा गौर यांनी केलं. इचलकरंजी येथे वीरयोगिनी आत्मरक्षण 2 दिवसीय कार्यशाळा पार पडली. यावेळी गौर बोलत होत्या. यावेळी माहेश्वरी महिला मंडळ अध्यक्षा नीलम भराडिया, सचिव सुधा इनानी, महेश नवयुवक मंडळ अध्यक्ष चंद्रशेखर बांगड, सचिव अमित कुमार काबरा, प्रोजेक्ट चेअरमन नरेश काबरा, नम्रता सारडा आदी उपस्थित होते.